अलंगुण शाळेच्या निलेश चे राष्ट्रीय पातळीवर सुवर्ण पदक. संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड JP Gavit यांच्या वतीने निलेशचे अभिनंदन. नुकत्याच पार पडलेल्या शालेय शिक्षण व क्रीडा संचालनालय मार्फत आयोजित राष्ट्रीय स्तरावरील 14 वर्षातील खो खोच्या स्पर्धेचे आयोजन झारखंडमधील रांची येथे दिनांक 31 जानेवारी 2024 ते 4 फेब्रुवारी 2024 या कालावधीत पार पडले. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या मुलं व मुली दोन्ही संघांनी सुवर्ण पदक प्राप्त केले. महाराष्ट्राच्या संघात अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा अलंगुण, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथील खेळाडू निलेश युवराज गवळी तसेच नाशिक कन्या शाळेचे नीलम मोहंडकर हे सहभागी होते. निलेशने आपल्या संघात संरक्षण व आक्रमण करत विजयासाठी हातभार लावला, तसेच सुवर्ण पदकही प्राप्त केले. ही आश्रमशाळा विभागासाठी गौरवास्पद गोष्ट आहे. त्यानिमित्ताने आदिवासी विभाग कार्यालय नाशिक येथील उपायुक्त श्री सुदर्शनजी नगरे साहेब यांनी निलेश गवळीचा सत्कार केला व अभिनंदनही केले. त्यांचे क्रीडा शिक्षक व मार्गदर्शक शिक्षक श्री योगेश माळवाळ, RH Gangurde, Gangaram Gavit, Rahul Thackeray, SP Jadhav, Nivrutti Landge यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार कर्मयोगी कॉम्रेड JP Gavit, संचालक हिरामण गावित, सभापती इंद्रजित गावित, संस्थेच्या समन्वयिका निर्मलाताई गावित, संचालिका उर्मिलाताई गावित, आदिवासी विकास विभाग कळवण प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी माननीय श्री पुलकित सिंग साहेब तसेच सर्व विस्तार अधिकारी चौधरी साहेब, संस्थेचे सर्व संचालक मंडळ, प्राचार्य KL Wakchaure, प्राध्यापक KH Raut, RH Gangurde, प्राचार्य RK More, मुख्याध्यापक BK Jadhav व सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भागवत गायकवाड, सुरगाणा.